नमस्कार मित्रांनो, मी शीतल. राम राम पाव्हणं या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील श्रमदानाची लोकचळवळ गावकऱ्यांकडून आणि सर्व सामाजिक संघटनेच्या मार्फत कशी झाली ते आपण बघणार आहोत. या सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांनी आणि गावकऱ्यांनी मिळून या गावामध्ये तब्बल एक लाखांपेक्षाही जास्त वृक्ष लागवड केलेली आहे. चला मग साधूयात आपण संवाद थेट सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांकडून.
नमस्कार, मी शबनम मुंडे. कर्जतमध्ये जे सामाजिक संघटना आहे तिने जी ही पर्यावरणाची चळवळ चालू केली त्यासाठी आमच्या महिलांचा थोडाफार का होईना हातभार लागतोय, हे आम्हाला खूप म्हणजे समाधानाची बाब वाटते. आणि दैनंदिन जीवनातून आम्ही जे एक तास देतो ह्यासाठी, त्यासाठी आम्हाला घरात गेल्यानंतर इतकं छान वाटतं.
नमस्कार, मी अलका उद्धव शिंदे. अ, मी माझं कारण ह्या श्रमदानाचे यायचं की माझा मुलगा आठ वर्षाचा असल्यापासून श्रेयश अ, उद्धव शिंदे आणि तो सहावीला आहे, पण त्याची रोज याची आवड, त्याला रोज श्रमदानाला न चुकता तो येतो. आणि मी त्या तो पण जायला लागल्यापासून मला पण असं वाटलं की आपली कुठेतरी कमतरता भासते, आपण पण गेलं पाहिजे.
माझं नाव निर्मला दत्तात्रय फराडे. माझं वय साठ पासष्ट वय आहे माझं. मी दररोज स स्वच्छतेला जाते. चार वर्ष झाले समाजात कार्यात सहभागी.
नमस्कार, मी पुष्पा शिंदे. या अभियानाला चार वर्ष पूर्ण झाले. या पर्यावरणाची चळवळ सुरू झाली त्यावेळेस सर्व पुरुष सहभागी होते याच्यामध्ये. ज्यावेळेस रोडनी ते काम करत असताना आम्हाला पण कुठंतरी वाटायचं की आपण पण याच्यामध्ये सहभागी व्हावं, पण कुणी जात नव्हतं. पण आम्ही सुरुवात केली दोन चार महिलांनी आधी करून, अगोदर दोन चार महिलांनी सुरुवात केली जायला, नंतर थोड्या थोडे थोडे करून महिला तिथं वाढल्या. पण अशी माझी इच्छा आहे की कर्जतमधल्या बाहेरच्या सर्व महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
नमस्कार, मी स्वाती पाटील. आपल्या घरावर जर एखादं संकट आलं तर पहिल्यांदा स्त्री ही ढाल म्हणून राहते आपल्या घरासाठी. त्याचप्रमाणे आता जर आपल्या पूर्ण जगावर आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हे पर्यावरणाच्या ऱ्हासाचं संकट आपल्या दारात, आपल्या घरात येऊन ठेपलेलं आहे. आणि आत्ता जर स्त्रीने नाही जागं झालं, आत्ता जर पर्यावरण चळवळीमध्ये भाग जर नाही घेतला, पर्यावरणावर किंवा वृक्ष लागवडीवर जर नाही काम केलं तर आत्ता नाही तर परत कधीच होणार नाही. आमची जी सर्व सामाजिक संघटना आहे या संघटनेने जे काम हाती घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आमचा महिलांचा जो सहभाग आहे तो खरं तर थोडा त्या मानाने खूप कमी आहे. मला कर्जतमधल्या आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्याच महिलांना हे सांगावंसं वाटतं की कर्जतमध्ये सर्व सामाजिक संघटनेने ते कार्य हाती घेतलंय आणि आमचा महिलांचा सहभाग आहे, पण असं आता इथून पुढं झालं पाहिजे की प्रत्येक गावोगावच्या प्रत्येक शहरातल्या महिलांनी हे काम हातात घेतलं पाहिजे आणि त्या कामाला पुरुषांचा सहभाग हा निर्माण झाला पाहिजे. आणि अशाच प्रकारे ह्या संघटनांच्या माध्यमातून ही पर्यावरण चळवळ खूप मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे आणि पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, ही आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे.